तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu Diary YouTube चॅनलमध्ये. आणि आता आपण आलो ते म्हणजे दुर्गा ग्रुप चौल यांच्याकडे. त्याचं कारण असं की कालपासून इंस्टाग्रामवर एक पोस्ट ट्रेंडिंग आहे, ती म्हणजे यांची नवीन खरेदी, जे की palshibaijya म्हणजे सरपंच बैज्या यांची नवीन खरेदी, यांच्याब त्यांच्याबद्दल आपण जाणून घेण्यासाठी आलो आहोत. तर प्रथमतः आपल्यासोबत ओमकार दादा आहे. ओमकार दादा, तुझं Manu Diary आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
तर थोडंसं आम्हाला जाणून घ्यायचं आहे की नवीन खरेदी जो सरपंच हरणे आहे त्याच्याबद्दल म्हणजे नियोजन कसं झालं आणि ती हा बैल कोणत्या कोणत्या नामांकित बैलांसोबत पळालेला आहे.
हा बैल तसा आपल्या विभागात आलेले खूप बैल आहेत. हरण्या आहे, म्हणजे हिंदकेसरी हरण्या, हेलिकॉप्टर बैजासोबत याचा पायरा झालेला आहे. अशा नामांकित बैलांसोबत पळालेला आहे. आपले जे बंडाभाऊ खिल्लारे आहेत नामांकित जॉकी त्या विभागातले, त्याही गाडी हाकलेली आहे. उमेश पळशी म्हणून हे आपल्या बैजाचे मालक, त्यांचे जोडी धावत होती ही, म्हणजे ती म्हणजे पळशी फाकड्या, म्हणजे सरपंच फाकड्या आणि हा आपला सरपंच बैज्या ही जोडी फुल फॉर्ममध्ये धावत होती. पण काही कारणास्तव त्यांचे एक आता हिंदकेसरी बैल त्यांचा धावत होता, तो म्हणजे सरपंच हरण्या म्हणून, तो एक्सपायर झाला अचानक मागच्या मैदानानंतर. त्यामुळे तो त्यांचा असं झालं की आपण नवीन सुरुवात करूया. मग त्यामुळे तो ब बरेच दिग्गज नामवंत आपल्या अलिबाग विभागातले फायनल सम्राट ह्या बैल मागितला होता आधीही, पण आपल्या नशिबाने देवाची कृपा झाली आणि त्यांच्या मनात आलं की हा चांगल्या घरी जावा. हे सगळं आपला ग्रुप सर्व त्यांनी बघितला, सर्व आपलं मित्रमंडळ ग्रुप, आपले ब बैलांची बाळगणी सर्व त्यांना आम्ही दाखवलं की अशा पद्धतीने आम्ही बैल ठेवतो आणि अशी पोरांची हौस असते आमची. तर ते हौस बघून दिला, कारण की तिथे त्या विभागातले तसे ते दिग्गज नामवंत गाडीवान आहेत.
म्हणजे त्यांची इच्छा होती की जिथे कुठे जाईल तिथे बैल आपला सुखाने राहायला पाहिजे.
हो, आणि त्यांचं पण नाव होईल आणि आपलंही ते नाव होईल असं.
मग बरोबर. मग काय आता ह्या बैलाचं इकडे नियोजन काय असेल, कोणत्या गटामध्ये पळवण्याची तुमची इच्छा आहे?
आता सध्या आपण घाई नाही करणार. इथे आपलं तिथलं वातावरण सूट होईपर्यंत त्याला इथे सर्व आपलं पुळणीचा फेरा आणि आपले टर्न, त्यांचे टर्न उलट असतात, आपले टर्न उलट असतात, इथे सगळं सेट होईपर्यंत थोडं त्यांना रूटवर आणणार आणि मग जसं जसं आपण अगदीच काय फायनलची आता यंदा अपेक्षा नाही आपली, पण जशी गाडी धावेल तस तसं आपण गाडी वरती गटात आपण हाकलू.
अच्छा, तर दादा आता तुझ्या दावणीला बघितलं तर पाच बैल आहेत, चांगले बैल आहेत.
हो हो
अं, पाच बैलांची म्हणजे पाच नंदी जे आहेत पाठीमागे आपल्या बांधलेले, त्यांची नावं काय आहेत?
हां हां आता पहिली गोष्ट मी सांगतो, ही आपली दावण म्हणजे दुर्गा ग्रुपची दावण आहे. त्याला म्हणजे आमचे जे मेन आहेत शिरीष नाईक सर, त्याच थोड्या कारणामुळे आले नाहीत, थोड्या कामाच्या गडबडीमुळे तीन दिवस आम्ही तिकडे कर्नाटकात होतो, म्हणजे त्या विभागात होतो, बैल आणायला गेलेले. त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे ते आले नाहीत, त्या नाहीतर ते असते इथे आपल्याला सर्व सांगायला. माझ्या जागी सर्वे सर्व आपल्या दुर्गा ग्रुपचे शिरीष नाईक म्हणून त्यांचं नाव आहे. आता हे जे बैल आहेत आपले ते सर्वात अगोदर आपली ती पाठी पाठची जोडी गेल्या वर्षी जी आपण फाटाला धावडवली, एकाचं नाव आहे पैलवान, पैलवान आणि तो कोपऱ्याला येतो हरण्या. ती जोडी आपण पहिली आणलेली. एक बैल होता आपला चिंचणी यात्रेसाठी आपण काढलेला, त्या त्यातून एक घेतलेला, आणि एक गुंडा मामा म्हणून आहेत तिथले गाडीवर, त्यांच्या इथून हरण्या घेतला. आणि काय झालं, पावसाळ्यात आमचा एक बैल आजारी होता खूप, मग एक जोडी लावायची त्यासाठी मग तो मॅक्स आणला आम्ही, पंकज रातवडकर यांचा. ते दोन्ही सगळे बैल आपले गुणी गुणवान आहेत, त्यामुळे त्या आम्हाला काही टेन्शन वाटत नाही. कोणी यातला मुलगा जाऊन त्यांना सोडू शकतो, त्यांचं करू शकतो. आणि त्यानंतर आत्ता पावसाळ्यामध्ये आपण हा आणला रॉकेट, गारंडे म्हणून आहे ते, नाना गारंडे, नंदेश्वर बैज्या, ह्या बैलाचं नाव नंदेश्वर बैज्या. आणि आता शेवटची खरेदी तुम्ही बघितली परवाची, सरपंच बैज्या, palshibaijya.
सरपंच. तर अं, आता सुरुवात अं, म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये कधीपासून सुरुवात केली दुर्गा ग्रुप?
बैल हा बैलगाडी शे हा
म्हणजे कमी वेळामध्ये चर्चेमध्ये आलेला अलिबागमधला ग्रुप आहे दुर्गा ग्रुप बैलगाडीमुळे.
बरोबर.
तर अं, बैलगाडीची सुरुवात कधीपासून केली?
बैलगाडीची सुरुवात म्हणजे करण्याचं कारण आमचे मालक म्हणजे आमचे सर्वे सर्व शिरीष नाईक म्हणून, त्यांच्या मनात एकदा कुठली गोष्ट घुसली की ते पूर्णत्वास नेईपर्यंत थांबत नसतात. म्हणजे ॲक्च्युअल आम्हाला पहिलं आम्ही श्रीराम आपलं श्रीराम स्पोर्ट असोसिएशन मलखांबच्या आखाड्यात होतो. आम्हाला एवढी स्ट्रिक्ट होतं सर्व की बैलगाड्या बघायला जायचं नाही, मग ते नको ते शोक नाही, तुम्ही व्यायाम करा, मलखांब शिकवा, मलखांब करा आणि तुमचं शरीर सौष्ठव करा, बाकी नको ते धंदे करायचे नाही, बैलगाडीत नाही जायचं, बैलगाडी बघायला नाही जायचं, एवढं होतं. म्हणजे ते गुरुच आमचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं सगळं होतं, आजवर होत आलंय. तर आम्ही गेलो होतो प्रवासात एका, तर आम्हाला आमचे दोन तीन मित्र आम्ही, त्या आम्हाला प्रचंड बैलगाडीची हौस. तर आम आम कसं असतं विभागात, आपल्याला आवड की आपल्या विभागातली एखादी गाडी असली की आपण त्या गाडीच्या पाठी असतो.
बरोबर.
तर असं आम्ही जायचो नेहमी की गाडीच्या पाठी, एखाद्या गाडीच्या पाठी जाऊया, मग त्या गाडीच्या पाठी आम्ही जायचो नेहमी. तर दादा काय बोलायचा, अरे तुम्हाला एवढी आवड आहे ना, मग आपण करूया ना जोड.
हम्म.
करायचं म्हणजे कष्ट आहेत, प्रत्येक गोष्टीला कष्ट आहेत. पण माझा विरोध होता त्या गोष्टीला की नको बैल आपल्याला नको, आपण बाकीचे जे बघतोय ना तेवढ्यात आपण समाधान करू. पण नाही, ते शेवटी त्यांनी एकदा मनावर घेतलं की ते घेतलंच. मग आम्ही ठरलं की बैल आणायचे. दहा दिवसाच्या आत मित्र आहे माझा एक आपला नारंगीचा ओमकार पाटील म्हणून, त्याच्या इथे गाडी बनवायला दिली. ती दहा दिवसात त्यांनी गाडी दिली आम्हाला. योगायोगाने तिथं त्याची एक बनवलेली गाडी होती, त्यांनी ती आम्हाला दिली. मग ती गाडी ज्या दिवशी आली, रविवार होता I think so, रविवारी ती गाडी आली, त्या दिवशी रात्री आम्ही बसून निघालो बैल आणायला.
बैल आणायला.
आणि दोन दिवस दुसऱ्या दिवशी जानेवारी अकरा की जानेवारी तेरा समथिंग असं काहीतरी हे होती, त्या दिवशी आम्ही बैल घेऊन आलो. घरी सांगितलं नाही, पत्ता नाही, कोणालाच घरी माहीत नाही की बैल आणायला गेलेत नाही गेलेत काय. डायरेक्ट आणले, सगळ्यांना सगळ्यांना सांगितलं बैल आलेत. आपले तिथे ते हॉटेलची साईट चालू आहे संपन्न रिसॉर्टची, तिथे ते उतरवले आणि तिथून आमचा प्रवास चालू झाला.
म्हणजे तुमच्या हौसेसाठी त्यांनी बैलजोडी केली म्हणावं लागेल.
<laughs> हो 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 शंभर टक्के.
अं, तर दादा तू आता तुमच्या हौस पूर्ण होण्यासाठी सरांनी बैलजोडी पूर्ण के- अं, म्हणजे बैलजोडी केली, पण अं, तुला कोणते असे आपल्या विभागातील बैलजोड्या होत्या ते की त्यांचे बैल धावताना बघून वाटायचं की आपल्याकडे पण बैल असावे?
हम्म हम्म माझं मामाचं गाव थळ. थळ गावात शर्यती असायच्या, म्हणजे असतात अजूनही आमदारांच्या वाढदिवसाला त्या शर्यतीला आम्ही गेलो होतो. तर असंच फायनलच्या गट आला, सगळं झालं, तसं आम्ही बाहेर असे उभे होतो. आता तो हरण्या आहे ना, तशाच सिंगाचा एक सेम बैल असा येत होता तिकडून. मी असं माझ्या मनात एक विचार आला की आयला आपल्याकडे असे असते तर आपण पण गाडी धावलवली धावडवली असती. तो एक मनात माझ्या विचार आला त्या तेवढा पुरतं, आणि तो निघून गेला. कारण की आपल्याला गाडी करायची नव्हती किंवा आम्ही हे आमचे गाडीस्वार आहेत, कधी मी ह्यांच्या मागे बशीन आणि गाडीत म्हणजे शर्यतीला गाडीत कोणत्या बशीन असं मनातही विचार नव्हता की आपली जोडी असेल किंवा आपण बैलगाडी हाकलू असं. पण ते झालं. तसे आपले हिंदकेसरी सर्व जे बैल आलेले आहेत, म्हणजे निवास शेटचे असतील आता चिमण्या वगैरे, किंवा अगोदर असतील लाटबाईजा लाटबाईजा त्या बैलाची खूप क्रेज आमच्याकडे, मलाही आवडायचा बैल तो.
लाड.
त्याच्या अगोदर आपले हे होते, त्याच्या अगोदर आपले जे हे होते आपले कमाने बंधू, कमाने बंधूंची जोडी धावडायची फायनलला.
बाबू आणि बंड्या बाबू.
हा बाबू जो आमदार साहेबांनी घेतला, बंड्या बाबू, ती जोडी बघून असं वाटायचं की ही जोडी म्हणजे असे बैल आपल्याकडे असते तर आपण पण हौस केली असती आपली.
बंड्या बाबू. मग आता अं, यावर्षी जर फायनलला जोडी गेली तर अं, कोणत्या बंदरामध्ये फायनल आपली यावी असं एक इच्छा आहे की?
हम्म. आता सर्व गाडीवाल्यांना इच्छा असतेच की आपलं आता तसं टॉपचं मैदान जे होतं ते म्हणजे आवास, आवास मैदानचे क्रेज आहे ती सर्वांनाच असते. जर आपली फायनलला धावली गाडी यंदा या वर्षी किंवा पुढल्या वर्षी कुठल्याही वर्षी जरी धावली तरी पण आवास मैदानची फायनल आपल्याला भेटावी असं प्रत्येक गाडीवानाचं, म्हणजे आमचंच नाही असं प्रत्येक गाडीवानाचं स्वप्न असतं.
ते आणि कुठे गाडी जास्त हाकलायला आवडेल, पुळणीवर की माती बंदरला?
एक आता गाडी कसं आहे, बरेच आमचा जो विभाग आहे चौल विभाग, इकडचा जो खालचा खाना वगैरे त्या बाजूच्या ज्या गाड्या आहेत सर्व, आम्हाला क्रेज जास्त भाटाचा.
पुळणीचं क्रेज खूप कमी असतं. पण आता एक गाडी आता ही आपली जी घेतलेली आहे दोन्ही बैजा, म्हणजे नंदेश्वर बैजा आणि palshibaijya, ही गाडी आपण पुळणीसाठी ठेवणार, ती भाटाला नाही.
palshibaijya.
आणि जी जुनी जोडी आहे आपली ती भाटासाठी.
अच्छा.
हम्म.
गप रे.
पेंडा हो पेंडा, गप जरा.
तर अं, दादा, अं, आता आपल्या दावणीला पाच बैल आहेत, परंतु एका बैलाचं जरी करायचं झालं तरी खूप कष्ट आहेत त्याच्यामागे, कारण मी स्वतः माझ्या घरी सुद्धा बैल आहेत, मला माहिती आहे काय किती करावं लागतं.
हा हा. हम्म. हम्म.
तर या पूर्ण पाच एवढी मोठी दावण सांभाळण्यासाठी यांचं संगोपन कसं केलं जातं आणि कोण कोण तुझ्या ग्रुपमध्ये त्यासाठी ॲक्टिव्ह असतो?
हम्म. आता तसे आम्ही सतरा अठरा मुलं आहोत सर्व. आमचा जो दुर्गा ग्रुप परिवार आहे आणि ह्याचं सर्व जे असतं नियोजन ते आम्ही सगळ्यांचे जबाबदाऱ्या वाटलेल्या असतात. कोणी म्हणजे बाहेर काढण्यापासून, कोण बैल बाहेर काढणार, टेम्पोत नेणार, टेम्पोत कोण बसणार, तिकडे उतरवणार कोण, तिथे मग टायमिंग कोण घेणार फेऱ्याचं, किंवा <clears throat> काय शूटिंग्स असतील किंवा बाकीच्या गाड्यांचे टाईम असेल, किंवा इकडे आल्यावर पाणी तापवायचं असेल, ते सर्व इथे जे बसलेले आहेत, जे आज नाही आहेत, इथे बरेच जण नाही आहेत कारण की कामानिमित्त जे बाहेर असतात. म्हणजे इथे खूपसे चेहरे आहेत जे सगळ्या नियोजनात असतात पण आता हजर नाही आहेत. ती सर्व मुलं असतात. <clears throat> आणि सर्व आम्ही जे करतो मेहनत, त्याच्या सर्व ज्याचा होल्ड आहे ते आमचे मेन आहेत सर्वे सर्व शिरीष नाईक सर, त्यांच्याकडे असतो. त्यांचा निर्णय फायनल. ते बोलले असं तर असं, बाकी नियोजनात आम्ही सर्व असतो. आणि इथे दोघं जण आता ह्याच्यात अजून दोघं जण असतात, अक्षय आणि अमय. पूर्णब्रह्म जे रेस्टॉरंट आहे त्याचे मालक जे आहेत अक्षय अमय, तेही आमच्या कोर टीमचे सदस्य आहेत.
ओके,
म्हणजे जे काय निर्णय घेतले जातात ते आम्ही सर्व बसून सर्वांच्या सल्ल्याने आम्ही ठरवतो आणि दादाला सांगतो, शिरीष दादाला, की असं असं आहे, असं असं आपण करायचं आहे. तर तो बोलला करायचं तर करायचं, जर वाटलं त्याला शंका आली की नाही असं नाही करायचं, आपण असं करूया, तर सर्व सर्व निर्णय त्याचा असतो, त्यांचा असतो.
फायनल डिसिजन त्यांचा. मग अं, दादांनी सु तुमच्या हौसेसाठी बैलजोडी केली, परंतु जर एखादा माणूस कोणत्या क्षेत्रामध्ये जातोय तर त्याचं विजन असतं की या क्षेत्रामध्ये मला इथपर्यंत तरी पोहोचायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर सरांचं असं काही विजन आहे की मला कोण
हम्म. त्यांचं विजन म्हणजे कुठलंही क्षेत्र, आज आम्ही रेस्टॉरंट चालू आहे, तुम्ही बघितलं, म्हणजे आपलं सेव आपलं रेस्टॉरंट क्षेत्र असो, म्हणजे हॉटेलिंगचा असो, किंवा मलखांब क्षेत्र असो, किंवा लाठीकाठी क्षेत्र असो, आता ते सिव्हिल कन्स्ट्रक्शन करतात ते क्षेत्र असो, त्यांचं सुरुवातीपासूनच एम असतं की आपण जर ह्यात उतरलो ना तर ते शेवटपर्यंत, म्हणजे आज आपण पहिल्या गटाची गाडी केली ना तर फायनल पर्यंत आपण पोहोचायचं, तेव्हाच थांबायचं, नाही तर थांबायचं नाही. म्हणजे त्यांची शिकवणच आम्हाला ही आहे, जर तुम्ही हे केलं ना तर तिथं टॉपला जायचं, हा टॉपला जायचं आणि मगच मग निवृत्ती, नाही तर निवृत्ती नाही.
म्हणजे ज्या ज्या क्षेत्रात जाणार तिथं टॉपला जायचं. मग या मग यावर्षी त्यांचं स्वप्न तुम्ही तुमच्या मेहनतीच्या जीवावर पूर्ण करणार का?
आता बैलांचे आम्ही प्रयत्न करू, बैलांची मेहनत करू शकतो आपण, आपण सर्व करू शकतो, पण जितकं त्यांना आपण मेहनतीने देऊ, मेहनत त्यांच्यावर घेऊ, तेवढे ते पाळणार आहेत.
प्रयत्न करणार. बरोबर.
आपल्या यथाशक्ती आपण जितकं करता येईल तेवढं करू.
आणि आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण असतात?
गाडीवर ड्रायव्हर हेच बसतात आमच्या,
हा, त्यांच्याकडे.
हा संदेश माईकर म्हणून.
तर नमस्कार दादा, अ, काय नाव आपलं?
नमस्कार, संदेश मयेकर, मला पप्प्या म्हणून ओळखतात.
ओके. तर अ, किती वर्ष तुम्ही गाडी हाकलताय?
मी दोन हजार पाचपासून बसतो. आमची स्वतःची पहिली होती, तेव्हापासून हाकलतो.
हां. आणि या गाडीवर गेल्यावर म्हणजे सुरू केल्यापासून तुम्हीच ड्रायव्हर आहात का?
गाडी हो हो.
तर एकंदर काय बैलांचा अनुभव आहे तुमचा, बैलांबद्दल काय अनुभव आहे?
बैलांवर फुल जजमेंट.
फुल जजमेंट. आणि यावर्षी क- काय कुठल्या गटापर्यंत जाऊ शकतं तुमची जुनी जोडी?
जुनी जोडी यंदा अपेक्षा होती, म्हणून बैल जरा आमचा आजारी पडल्यामुळे बघू आता पुढे.
आणि आता नवीन बैलांचा फेरा केला का?
नाही केला नाही, फक्त सकाळी नुसती.
त्यामुळे त्यांचा अंदाज येऊ शकत नाही. ठीक आहे, तर तुम्हाला पण शुभेच्छा यावर्षी चांगली गाडी हाकला आणि main म्हणजे दुखापत न कर होता गाडी हाकलणं महत्त्वाचं आहे, त्यासाठी शुभेच्छा देतो तुम्हाला.
हो, thank you thank you.
तर दादा, दुर्गा ग्रुप फक्त चौलपुरता मर्यादित राहिलेला नाही, पूर्ण अलिबागमध्ये अ, दुर्गा ग्रुपची चर्चा चालू आहे सध्या. अ, तर अ, चौलच्या बाहेरचे असे कोणते गाडीवान आहेत जे दुर्गा ग्रुपसाठी काम करतात आणि दुर्गा ग्रुपला सहकार्य त्यांचं प्रत्येक वेळी लाभतं?
बरोबर. तर ह्या विभागातली तर ख- सर्व मुलं आहेत, यंग तरुण आहेत, ती सर्व आपल्यासोबत आहेतच. म्हणजे यथा म्हणजे काही आलं, अडचण आली, काय कुठं गाडी गुंतली किंवा काय झालं तरी आपल्या गावातली चौलमधली लोक तर असतातच, पण बाहेरचेही काही चेहरे असतात. म्हणजे काय तुम्हाला मदत लागली किंवा काय, म्हणजे जसे आपले फायनल सम्राट आहेत वालेकर नाना, त्यांचा कान कात्र्या त्यांनी आपल्या जुन्या जोडीला शिकवायला दिला होता. म्हणजे तसे एवढा तसा खूप गाजलेला बैल तो तो त्यांनी आम्हाला दिला, बैल शिकवायला दिला, एवढं सहकार्य केलं की आता आम्हाला काय लागलं, तो हरण्या जो बैल होता तो अतिशय म्हणजे वाईट परिस्थिती, म्हणजे आम्ही अशाच सोडलेली या परिस्थितीत होता, तर त्यांनी एवढं डॉक्टर पाठवले, सगळं पाठवलं आणि त्याला बरा करण्यात त्याचं त्यांचं मोलाचं सहकार्य आहे. तसेच आतिश कमाने आहेत, आमच्या दादांचे मित्र आहेत, जे आमचे गुरुवारी आहेत श्रीदादा, त्यांचे मित्र आहेत. परत दुसरे गाडी क्षेत्रातले असे बरेच चेहरे, तसं नाव आपण घेऊ शकत नाही, म्हणजे लगेच मला सांगता येणार नाही, पण गाडी क्षेत्रात खूप अशी लोक आहेत की आवर्जून सांगतात, नाही दादा तुम्हाला हे कमी आहे, तुम्हाला हे करायला हवं, तुम्हाला व्यायाम द्यायला हवा, तुम्हाला असे फेरे द्यायला हवेत, सर्व असं खूप लोक सहकार्य करतात, समोरून पुढे येतात की नाही ही मुलं करतायत नाही, ह्यांना पुढे जाऊ दे.
बरोबर. कारण आपण नवीन आहोत तर अ, थोरा मोठ्यांचे एक आशीर्वाद घ्या आणि त्यांचं मत पण जाणून घेतलं पाहिजे, कारण आपणच पुढे पुढे करण्यात काही अर्थ नाही.
हा, आशीर्वाद हवेत. हो, नाही बरोबर नाही, नाही समोर त्यांचा अनुभव आहे, आपण नवीन क्षेत्रात आहोत, या ते काही सल्ले देतात ते बरोबर असतात, आपल्याला काय कमी आहे, काय जास्त आहे, काय आपण कुठला मार्ग चुकतोय ते दाखवणारे खूप लोक आहेत जी आपल्याला सहकार्य करत आहेत.
बरोबर. आणि अ, असं म्हणतात की बैलगाडी क्षेत्रामुळे मित्रपरिवार खूप जमला जमवला जातो. तर अ, तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये आल्यानंतर असे कोणते मित्र आहेत जे जीवाला जीव देणारे तुम्हाला तुमच्यासोबत जोडले गेलेत?
खूप खूप खूप. आता जी गा बैलगाडी सोबत असतात आपल्या जी मुलं आहेत, म्हणजे का कदाचित माझी आणि त्यांची आधी ओळखही नव्हती, पण आता जे बैलगाडीने जवळ आलेले आहेत, म्हणजे आज माझ्यावर जरी कुठला प्रसंग आला तरी ते ती लोक उभीच असणार आहेत.
जरी आपला जो मॅक्स आहे त्यांचा मालक आहे पंकज, पंकज ही आपल्याला कधी काळ्या रात्रीला काय लागलं की ओमकार नाही तू असं कर, तू हे कर, तू ते कर, बैलांना हे घाल म्हणजे ते जरा बारीक होतील, तुम्ही इथे फेरा द्या, ह्या टायमाला फेरा द्या. मॅक्स जरी आपण त्याचा आणला तरी तो त्याला सारखी विचारपूस करतो की मॅक्स कसा आहे किंवा काय आहे, त्यांना नीट हे द्या. त्यामुळे असे बरीच लोक आहेत आपली जी हे करतात. इवन आपण जे बैल आणलेले आहेत त्यांचे मालकांच्याकडून म्हणजे आता ह्याचे तर खूप फॅन फॉलोअर्स आहेत, म्हणजे आता काल आपण आणलाय तो, त्याचे तर खूप तिकडे फॅन्स आहेत. त्या कालपासून मला खूप जणांचे मेसेज, वेगवेगळ्या पेजचे त्यांच्या मेसेज, फॉलोइंग रिक्वेस्ट असे आलेले आहेत. मग तशी पण तिकडूनही आपल्याला मा-, माणसं जोडली जातात.
माणसं जोडली जातात. तर आपण आज दुर्गा ग्रुप चौल येथे आलो, त्यांच्याशी चर्चा केली, नवीन बैलाविषयी जाणून घेतलं आणि त्यांचं या वर्षातलं प्लॅनिंग काय ते जाणून घेतलं. आणि अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांनी म्हणजे नवीनच आहेत बैलगाडी क्षेत्रामध्ये, आत्ता दोन वर्ष झालेली आहेत आणि त्यांनी जे विजन त्यांचं बैलगाडी क्षेत्रामध्ये येणं येताना आहे ते विजन तुमचं पूर्ण हो. आणि त्यांची हौस करण्यासाठी अ, सरांनी अ, बैलगाडी चालू केली, तर सरांनासुद्धा शुभेच्छा देतो की तुमचं बैलगाडी क्षेत्रामध्ये जे एम आहे तुमचं ते पूर्ण हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपल्याला ओमकार दादाने एवढा वेळ दिला त्याच्याबद्दल आभार मानतो. आणि तू काय सांगशील, तुला अजून कोणाचे आभार मानायचे असतील?
नाही, तुम्ही जे आलेत म्हणजे अप्रोच होत असतात अशी माणसं की तुमच्यासारखी जी बैलगाडीला हौस, बैलगाडीची हौस वाढण्यासाठी अशा ज्या ग्रुप आहेत किंवा जे नामांकित गाड्या आहेत किंवा ज्या गटाच्या गाड्या आहेत जे नवीन सुरुवात करतात त्यांना तुम्ही प्रोत्साहन देता, तुमचे आभार आहेत खरं म्हणजे की अशी माणसं पाहिजेत जी प्रोत्साहन देतात नवीन माणसांना. आणि जी काय आपल्यासोबत मुलं असतात, जी दुर्गा ग्रुपला संलग्न माणसं आहेत, जी यथाकदाचित मुंगी मुंगीच्या रूपाने ही आपल्याला जे काय मदत करतात त्यांचे आम्हीही आभार मानतो की वेळोवेळी जे तुम्ही येऊन सहकार्य केलेलं आहे ते आम्हाला मोलाचं आहे आणि जे बैल आहेत त्यांना सगळ्यांचा आशीर्वाद लाभावा.
आणि पुन्हा एकदा आपण त्यांना शुभेच्छा देऊ की त्यांची जी इच्छा आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये आल्यानंतर ती पूर्ण हो. आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल, म्हणजे या व्हिडिओसाठी काही प्रिपेरेशन नव्हतं, काही क्वेश्चन तयार नव्हते, इन्स्टंटली दादाला मी सकाळी फोन केला आणि दादासुद्धा तयार झाला. कारण खरं सांगायचं तर आपण मी खरं सांगतो म्हणजे काही माणसांच्या मागे लागूनसुद्धा अशी इंटरव्ह्यू किंवा मुलाखत द्यायला तयार होत नाही, पण दादा एका शब्दावर तयार झाला.
हम्म.
तर दादाजी त्यासाठी खूप आभार मानतो.
हम्म.
आणि अशाच जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या Manu diary या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.